एनडीएचे अनेक खासदार आमच्या संपर्कात आहेत असा दावा राहुल गांधींनी केलेला आहे. सरकारमध्ये असंतोषाचं वातावरण आहे. छोट्याशा चुकीमुळे एनडीए सरकार कोसळू शकतं असा खळबळजनक दावा काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी केलाय. केंद्रात युतीचं सरकार परत आल्यानं हे सरकार फार काळ टिकणार नाहीये. दोन हजार चोवीस मध्ये अपेक्षेप्रमाणे निकाल भाजपच्या बाजूने लागलेला नाहीये, त्यामुळे पूर्ण बहुमताऐवजी भाजपला मित्रपक्षांचा पाठिंबा मागावा लागलाय. अशा स्थितीत एनडीए सरकारला पुढे जाण्यासाठी अनेक संघर्षांचा सामना करावा लागेल असा दावा राहुल गांधींनी एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत केलाय. तर नेमका काय दावा या वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत राहुल गांधींनी केलेला आहे, काय म्हटलंय पाहूया. पंतप्रधान मोदींची प्रतिष्ठा कमी झाली आहे. नरेंद्र मोदींना सरकारला टिकवण्यासाठी संघर्ष करावा लागेल. एनडीए सरकारमध्ये प्रचंड असंतोष आहे. एक छोटीशी चूक सरकारला अडचणीत आणू शकते. एनडीएचे अनेक खासदार आमच्या संपर्कात आहेत. राहुल गांधींचा सगळ्यात मोठा दावा आहे.
अलीकडच्या कालावधीमध्ये इंडिया आघाडीकडनं चांगले नवीन विनोद ऐकायला मिळत आहेत आणि राहुल गांधींच्या तोंडून ऐकायला मिळणं हा सुद्धा एक आनंद आहे. एनडीएचे आमदार त्यांच्या संपर्कात आहे, हा विनोद आहे असं माझं ठाम म्हणणं आहे आणि ते आम्ही त्याचा आनंद घेतो. तो मी म्हणतो अधिकृत, I say I mean to say, मी जे म्हणतोय ते त्याला सैद्धांतिक आधार घेऊन मी बोलतोय.
तर हा दावा म्हणजे एक विनोद आहे असं आता तटकरे यांनी बोलताना म्हटलंय.
Zee चोवीस तास.